चौकशीच्या मागणीसाठी हा आत्मदहनाचा प्रयत्न झालाय. अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न झालाय. shekhar thorat असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि शेखर थोरातला पोलिसांनी वेळीच रोखलेलं आहे. अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्तीनं आंदोलन केलंय. गळ्यामध्ये बाजरीच्या कणसाची माळ घालून हे आंदोलन करण्यात आलंय. गळ्यातील बाजरीच्या कणसाची माळ घालून ही कार्यकर्ती थेट कार्यक्रमात पोहोचली. नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून नुकसान भरपाई द्या अशी मागणी करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना जाहीर करून सत्तेचा मलिदा खाल्ल्याची टीकाही तिने केली आहे. बंजारा समाजाला hyderabad gazetteer लागू करा या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये ravindra pawar यांना सिद्धार्थ उद्यानासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी त्यांनाही ताब्यात घेतलंय. आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावर रंगणाऱ्या ठाकरे विरुद्ध भाजप सामन्याची